Hello everyone, welcome back to my channel. तर मी आज तुमच्या सगळ्यांसाठी एक रेसिपी घेऊन आली आहे अँड ते आहे डाळ फळ. तर तुम्ही याला वरण फळसुद्धा म्हणू शकता आणि याला डिफरंट डिफरंट नेम्स आहेत, जसे की दाल चिकुली वगैरे. तर हे एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे आणि हे एक वन पॉट मील आहे. सो हे खूप रेडी तयार होते आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल असं आहे. एकदम पचायला हलका आहे आणि याच्यावर तुम्ही तूप घेऊन पण खाऊ शकता. तर मी तुम्हाला आता याची रेसिपी सांगते. So let's get started. सगळ्यात आधी गव्हाची कणिक घ्यायची. गव्हाची कणिक क्वांटिटी क्वांटिटी तुमच्या अकॉर्डिंग घ्या. मी तर थ्री कप घेतलं आहे, त्याच्यात मीठ टाकलं आहे. आता मोहन बनवायला मी तूप घेतलं आहे. तूपच्या जागी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. तूप आपण गरम करून घेऊ. तूप तुपाचं मोहन केल्याने हे जे कणिकचं जे आपण नंतर जे गोळे बनवणार आहे ते सॉफ्ट बनतील. तर मी आता इथं तूप मेल्ट होईपर्यंत त्याला गरम केलं आहे आणि गरम तूप कणिकमध्ये टाकून द्यायचं. आता हे माझं तूप गरम होतं आहे. जसंच तूप गरम झालं मी गॅस बंद केला आणि हे कणिकमध्ये टाकून दिलं पु सगळं तूप माझं. आता याच्यात मी टाकणार ओवा. तर मी हा ओवा घेतला आहे आणि ओवा थोडा जास्तच टाका, कारण की ओवा जरा चांगला लागतो, त्याला एक टेस्ट येते छान. आता मी हळद घेतली आहे आणि हळद टाकते आहे आणि हे सगळं टाकल्यानंतर याला छान एकदा मळून घ्यायचं. हे सगळं नीट मिक्स करून त्याला मी इथं छान मस्तपैकी मळून घेतलेलं आहे. तर मी मळून याचा एक डव क्रिएट केला आहे. तर याला छान थोडी थोड्या वेळ छान मसाज करून मळून घेतलं आहे आणि मळल्यानंतर हा असा एक छान डव बनून रेडी आहे. तर आता डाळ लावायची वरण. तर वरणासाठी मी तूर डाळ धुवून घेतलेली आहे आणि इथं त्याला नीट तीन चार पाण्याने मी स्वच्छ केलं आहे आणि इथं तूर डाळीत जेवढं पाणी सफिशियंट आहे तेवढं टाक तेवढं टाका टाकलं आहे मी इथं आणि हळद आणि थोडं तेल असं डाळ शिजवून घ्यायची आधी. तर मी हे सगळं टाकून कुकरवर गॅस गॅसवर कुकर चढवून दिला आहे.
तर याचे तीन शिट्ट्या होऊ तीन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि जोपर्यंत माझी डाळ शिजती आहे तोपर्यंत मी इथं रोल्स बनवून घेईल. तर जी कणिक आपण भिजवून ठेवली होती तर त्याला छान गोल बनवायचा आधी, सगळ्यात आधी, आणि त्याचे मी असे छोटे छोटे रोल्स बनवणार आता. पण तुम्हाला सपोज काही वेगळं बनवायचं आहे, तुम्ही त्याचे असे फक्त कट करून स्लायसेस पण ठेवू शकता. मी मला रोल बेटर वाटले कारण की ते असे प्रत्येक स्लाईस उघडते. तर याला मी पिझ्झा कटरनी कट करून घेते आहे आता आणि याचे असे रोल्स बनवते आहे. तर हे पूर्ण मोठी ज जितकी पतली होईल तितकी पतली पोळी मी इथं लाटली आहे आणि याचे असे गोल गोल स्प्रिंग रोलसारखे रोल बनवते आहे, कारण की ते वरणात नीट शिज शिजतात आणि ते मग खूप छान वाटतं आहे. तर तुम्ही हे न करता फक्त हे डायरेक्ट जे स्क्वेअर बनले ते पण तुम्ही डायरेक्ट वरणात सोडू शकता. तर मी बस त्याचे रोल बनवले, तुम्ही काही पण तुमच्या अकॉर्डिंग सर्कल वगैरे असं काही जसं वाटलं तसं. तर मी आता जितके पण माझ्याकडे कणिक आहे तितके म्हणजे डव आहे तितक्या प्रत्येक याचे चपाती बनवून सगळ्यांचे असे सेम रोल बनवून घेईल. तर हे असे माझे आता रोल्स बनवून झालेत सगळ्या चपात्यांचे. हे माझे रोल्स रेडी आहेत. डाळीला फोडणी देण्यासाठी मी इथं इमली चटणी घेतली आहे. ही इमली गुळाची चटणी आहे. मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरची, कोरिएंडर, कोथिंबीर, कोरिएंडर पावडर, लाल तिखट आणि मी इथं दाल तडका मसाला घेतला आहे. तर आमच्याकडे हा पॅकेट हा पॅकेटवाला दाल तडका मसाला आहे. तर तुम्ही याच्या जागेवर सांबार मसालासुद्धा घेऊ शकता. आता माझं वरण बनवून रेडी आहे. वरणात मी गरम पाणी टाकलं आहे आणि गरम पाणी टाकल्यानंतर एक एक उकडी घेतली आहे आणि त्याच्यात मी आता हे वरण फळं सोडती आहे. हे जे रोल्स आपण बनवून घेतले ते, तर एक उकडी घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ते रोल्स खाली चिटकतात. तर तोपर्यंत मी माझ्या तडक्याची तयारी करते. मी कढई ठेवली आहे गॅसवर, तेल त्याच्यात गरम झालं आहे, जिरं मोहरी टाकली, मिरची, कढीपत्ता, यात मी आता कोरिएंडर पावडर टाकणार. थोडी त्याला तेलात होऊ देते, मग त्याच्यात तिखट आणि दाल तडका मसाला मी त्याच्यात टाकला आहे. तर इथं मी गॅस बंद केला आहे कारण की तो खूप ऑलरेडी हीट झाला होता. मी ते टाक मसाले टाकल्यानंतर इमली आणि गुळाची चटणी टाकली आहे आणि आता याच्यात मी कोथिंबीर टाकली.
मी परत गॅस स्टार्ट केला आहे आणि याला लो फ्लेमवर होऊ देते आहे. तडका माझा छान आता रेडी झाला आहे. यात मी टाकणार आता वरण. तर मी एक चम्मच वरण टाकलं आहे. वरण टाकण्याचा फायदा असा आहे की तो तडका आपला जळत नाही आणि जेव्हा आपण आपल्या वरणात तो तडका टाकू तर तो खूप छान मिक्स होऊन जातो आणि वरणाला टेस्ट पण खूप छान येते आणि स्मेल पण खूप छान येतो आहे आता या तडक्याचा. तो तडका मी वरणात टाकला आहे. आता मी परत याला पूर्ण सगळं मिक्स करून परत कुकरला तीन शिट्टी देणार. तिथं मी कुकर लावला आहे आणि आता माझं हे रेडी आहे. हे तीन शिट्टी दिल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर कुकर असं हे फायनल डिश रेडी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you, bye. अजून काय म्हणू? अजून काय म्हणू?
हो, चांगलं आहे. पचायला हलकं.
हे एकदम पचायला हलका आहे.